सभापती महोदय, महाराष्ट्रातील युवकांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असलेला हा प्रश्न आहे. महाराष्ट्रातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना हाताला काम मिळण्यासाठी औद्योगिक वसाहतींचा विकास होणं अत्यंत गरजेचं आहे.
परत जरा फ्रेश होऊन
आमच्या नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील इंडियाबुल्स इंडस्ट्री इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीला MIDC ने SEZ साठी जागा दिली. 2,500 एकर जागा त्या ठिकाणी देण्यात आली. मात्र अद्यापपर्यंत 17-18 वर्ष होऊन देखील त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा कारखाने उभे राहिलेले नाही. आणि म्हणून वारंवार मागणी करून आम्ही एक मागणी शासनाकडे करतो आहे की शासनाने MIDC ने ही जागा परत घेतली पाहिजे आणि त्या ठिकाणी ज्या उद्योगधंद्यांना या जागेची गरज आहे अशा उद्योगधंद्यांना ती जागा दिली पाहिजे, जेणेकरून आमच्या संगमनेर, सिन्नर, येवला, निफाड, कोपरगाव, नाशिक त्याचप्रमाणे आजूबाजूच्या सगळ्या तालुक्यांतील युवकांना व युवतींना त्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध होईल. जून महिन्यामध्ये माननीय उद्योगमंत्री यांच्या उपस्थितीत बैठक झाली होती. SEZ मागं घेण्यासाठी MIDC ने अर्ज करणं अभिप्रेत आहे. MIDC ने अद्यापपर्यंत तो अर्ज केलेला नाही. MIDC ने तो अर्ज करावा. इंडियाबुल्स त्या ठिकाणी विनाकारण कोर्ट कचेऱ्या करून वेळ घालवण्याचं काम करत आहे. त्यामुळं शासनाने याच्यामध्ये तातडीने पावलं उचलून ही 1,500 एकर जमीन जी रिकामी जमीन 17-18 वर्षापासून भूसंपादन होऊन पडून राहिलेली आहे ती जमीन तातडीने ताब्यात घ्यावी व उद्योगधंद्यांना द्यावी, जेणेकरून हजारो युवकांच्या हाताला रोजगार मिळू शकतो. धन्यवाद.